कोल्हापूर महानगरपालिकेतील राष्ट्रगीत अवमान प्रकरणी तब्बल एकोणीस वर्षानंतर न्यायालयानं मोठा निर्णय दिलाय. आज दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर इथल्या मुख्य न्यायदंडाधिकारी न्यायालयानं या प्रकरणातील एकोणपन्नास माजी नगरसेवकांची निर्दोष मुक्तता केली आहे. वीस फेब्रुवारी दोन हजार सहा रोजी कोल्हापूर महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत राष्ट्रगीताचा अवमान झाल्याचा आरोप करत मेजर संजय शिंदे यांनी तत्कालीन नगरसेवकांविरोधात तक्रार दाखल केली होती. या प्रकारात एकूण सत्तावन्न नगरसेवक आरोपी होते. मात्र सुनावणी दरम्यान आठ नगरसेवकांचे निधन झाले असून उर्वरित एकोणपन्नास नगरसेवकांची आज निर्दोष मुक्तता करण्यात आली. फिर्यादी पक्ष आरोप सिद्ध करण्यात अपयशी ठरल्यानं आरोपींच्या वकिलांनी मांडलेले युक्तिवाद ग्राह्य धरत मुख्य न्यायदंडाधिकारी गाडिया साहेब यांनी हा निर्णय दिला. या प्रकरणात आरोपी नगरसेवकांतर्फे advocate Harsha Khandelwal, advocate Gajanan Kore, advocate K P Rane, advocate P D Samant आणि ॲडव्होकेट व्ही व्ही पाटील यांनी प्रभावीपणे बाजू मांडली. न्यायालयीन निकालानंतर उपस्थित माजी नगरसेवक आणि समर्थकांनी समाधान व्यक्त केलं आहे.